नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. मध्यंतरी काही भाविक भक्त पिठापूरला भेटले. त्यांनी सांगितलं की आम्ही ज्या ठिकाणी जातो, ज्या तीर्थक्षेत्री जातो, मोठमोठ्या रकमेच्या पावत्या फाडतो, म्हणजे देणगी देतो, तरी देखील गेल्या अनेक वर्षामध्ये आमच्यावर परमेश्वराची कृपा का झाली नाही, आमची कामं का होत नाहीत? म्हणजे त्यांचा म्हणण्याचा अर्थ असा होता की आम्हाला पुण्य का मिळत नाही. माझा हा व्हिडिओ भाविकांनी मनापासून ऐकावा आणि त्याचा गांभीर्याने विचार करावा. माझ्या परीने मी खुलासा करतो. अनेक जण कोणत्याही तीर्थक्षेत्री देणगी देतात, पण त्याचा उपयोग होत नाही तर पुण्य मिळण्याचा संबंधच येत नाही. तुमचे पैसे मंदिरात वापरले जात नाहीत, कारण इतके पैसे येतात, समुद्रात पाऊस पडून उपयोग काय? बऱ्याच वेळा त्या पैशाचा भ्रष्टाचार होतो, पैसे इतर ठिकाणी वापरले जातात, कोण काय काय बारा भानगडे करतात, त्याचं तुम्हाला पाप लागतं, कारण तुमच्या पैशाचा दुरुपयोग झाला आहे. आणि तुम्हाला देवाने येऊन माझ्या दारात माझ्या समोरच्या पेटीमध्ये पैसे टाका असं कुठेही सांगितलेलं नाही. आपल्याला हौस, आपल्याला लोभ, आपल्याला भीती आणि आपला हावरेपणा की आम्हाला काहीतरी पुण्य मिळायला पाहिजे म्हणून मोठमोठ्या रकमेच्या पावत्या तासन तास रांगेत उभं राहून फाडतात. कुठल्या तीर्थक्षेत्राचं नाव घेत नाही, पण हे तुमच्याही लक्षात येईल, तुमच्या पैशाचा जर सदुपयोग झाला, जर चांगलं सत्कर्म घडलं तर तुम्हाला त्याचं पुण्य मिळणार. तुम्हीच विचार करा, तुम्ही एखाद्या मंदिरात जेव्हा पैसे टाकता त्या पेटीमध्ये, काही दिवसांनी ती पेटी उघडली जाते, पैसे मोजले जातात, बारा भानगडी झाल्या तर काही उपयोग नाही. आणि काही ठिकाणी त्या देणगी मोजून ती बँकेत भरली जाते, ती बँकेत पडून राहते, तुमच्या पैशाचा काही उपयोग होत नाही. आणि तुम्हाला वाटतं की अन्नदान व्हावं, अमुक व्हावं, तमुक व्हावं, तसं घडत नाही. मग यासाठी सुद्धा मागं मी दोन तीन व्हिडिओ केले, आता पुन्हा मी तेच सांगतो. तुम्ही एखाद्या तीर्थक्षेत्री गेल्यानंतर तुमच्या हाताने काहीतरी दान व्हायला पाहिजे. तुम्ही एखाद्या गरिबाला एक डझन केळी द्या, एखाद्याला तुम्ही सफरचंद द्या, एखादं फळ द्या, तुम्ही तिथे एखादं वस्त्र घ्या, तुमच्या हाताने गरीब देवाला काहीही देऊ नका, कारण त्या त्या मंदिराच्या देवाच्या ऑफिसमध्ये किंवा त्यांच्या कार्यालयात हजारो वस्त्र पडलेली आहेत, हजारो पोती धान्य पडलेलं आहे. तुमचे पैसे कुठे लागले आहेत काही कल्पना येत नाही. आणि तुम्ही जेव्हा जाता तेव्हा मागच्या लोकांचं त्यात थोडाफार देणगीचा उपयोग झालेला असतो. तुमच्या देणगीचा उपयोग हा नंतर होणार असतो जर वापरली गेली तर, आणि भानगडी झाल्या तर काही उपयोग होत नाही.
म्हणून मी बऱ्याच वेळा पिठापूरला सांगतो की तुम्ही कुठं पैसे द्यायचे न द्यायचे हा तुमचा प्रश्न, परंतु काही भाविकांना आता समजायला लागलं आहे. मग लोक काही मिठाई आणतात, काही मिठाई आणण्या आणण्यासाठी पैसे देतात आणि एक साधारण दहा किलो मिठाई आणली तर जेवायला एक पन्नास लोकं असले तर त्यांना गोड पदार्थ मिळतो आणि प्रसाद म्हणून ते आवडीने खातात, समाधान लाभतं. काही वेळेला तांदूळ साखर आणून आपल्या पिठापूरला स्वामी समर्थ भवनात जमा केलं जातं. काही गरिबांना बोलून त्यांना पाच किलो दोन किलो आपल्या ऐपतीप्रमाणे दिलं तर त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य आणि श्रीपादांच्या या जन्मभूमीमध्ये श्रीपाद श्री वल्लभ आहेत, त्यांच्याही लक्षात येतं की माझे पिढ्यानपिढ्या जे भक्त आहेत त्यांच्या घरात हे अन्न जाते, गरिबाला हे दानधर्म केल्याचा उपयोग होतो आणि श्रीपाद श्री वल्लभ संतुष्ट होतात. पेटीत पैसे टाकणं, पावत्या फाडणं, त्या पिशवीमध्ये पावत्या घेऊन फिरणं, ते घरामध्ये ठळक ठिकाणी दिसणं, आम्ही जाऊन आलो आहे, आम्ही एवढी देणगी दिली. खरं तर दानधर्म करताना हे गुप्त असायला पाहिजे. मलासुद्धा लोक काही पैसे पाठवतात, काही वेळा पावती मिळायला उशीर होतो, तिकडून पावती मिळणं, त्याचा उपयोग होणं, पण लोकांचा पावतीवर जास्त डोळा. म्हणून मी काही लोकांना म्हटलं, बाबा तुम्ही तुमचं परस्पर पाठवा, निदान माझ्याकडून मी पाठीमागं लावून काहीतरी तुम्हाला पाठवण्याचा प्रयत्न करतो आणि नव्याण्णव टक्के लोकांना मिळतं. फक्त आजच्याऐवजी आठ दिवस, आठ दिवसाऐवजी पंधरा दिवस, परंतु त्या त्या देवस्थानाकडून काहीही मिळत नाही. काही लोकांना सांगितलं तुमचं तुम्ही परस्पर पाठवा, पण गेली तीस चाळीस वर्ष माझ्यावर ज्यांचा विश्वास आहे मी ते काम अत्यंत प्रामाणिकपणे करतो. कारण शेवटी भाविकाला त्या पुण्यभूमीतून काहीतरी म्हणजे एक विभूती किंवा गंध मिळावा हीच अपेक्षा असते. पण तुमच्या जर त्या तिथं दानधर्म केलेल्या पैशाचा उपयोग झाला नाही, उपयोग होतच नाही, तर तुम्हाला पुण्य कसं मिळणार? म्हणून तुम्ही समक्ष गेल्यानंतर हे कार्य सुरू करा. आज अनेक ठिकाणी काय घडतंय आपण वृत्तपत्रातून वाचतो, पण आपण आपल्यात बदल करत नाही. मग तुम्ही अजूनही हजारो वर्ष दे दानधर्म करा, देणग्या द्या, त्याचा काही उपयोग होत नाही, कारण त्या देणगीचा उपयोग होत नाही. अनेक मंदिरात कोट्यवधी रुपये त्यांच्या खात्यामध्ये पडून आहेत, कुणाला काय दिलेलं आपल्याला कळत नाही. खरं म्हणजे ते देण्यासाठी दिलेलं असतं. म्हणून मी सत्संगामधून किंवा आमच्या Akkalkot Swami Darshanमधून भाविकांना सांगतो की कुठं दानधर्म करायला पाहिजे. मी हे जे सांगतो याचा पुन्हा एकदा भाविकांनी विचार करा, द्यायलाच पाहिजे. परंतु तुमच्या हाताने जेव्हा तुम्ही त्या तीर्थक्षेत्री जाताल, तुम्ही काहीतरी खरेदी करा आणि तिथं गरिबांना द्या. गरीब भरपूर आहेत, भिकाऱ्याला देऊ नका. भिकारी आणि गरिबांमध्ये फार मोठा फरक आहे.
लोक टाळ वाजवणाऱ्याला मदत करत नाही, टाळ्या वाजवणाऱ्याला मदत करतात. मी स्वामी समर्थ भवनात जेव्हा सत्संग असतो तेव्हा ते व्यंकटेश्वरराव पती पत्नी येतात, चांगलं भजन करतात. त्यांनासुद्धा लोकं देताना देऊ का नको, त्याच्या हजारोपट मंदिरामध्ये लोकं पेटीत टाकतील, पण या गरिबाला लोकं देताना कमीत कमी रकमेचे नो नोटा देतात, ते मी समोर पाहत असतो. माझ्या आनंदासाठी मी बोलवतो, माझ्या परीने जेवढं करता येईल तेवढं सहकार्य करतो. पण भाविक लोकं तिथंसुद्धा फार कंजूसपणा करतात आणि पुण्याची अपेक्षा मात्र फार मोठी. जे कराल ते तुम्हाला मिळेल, जे देताल ते तुमच्याकडे दहा पटीने परत येतील, येईल, येतच. कारण श्रीपाद श्रीवल्लभांनी सुद्धा श्रीपाद वल्लभ ग्रंथामध्ये सांगितलं आहे की माझ्या कार्याला किंवा माझ्या ठिकाणी जे भाविक मदत करतील त्यांना योग्य वेळी मी हजारो पटीने परत करत. मला हा मात्र फार चांगला अनुभव आला, कारण स्वामी भुवन उभारणं साधं काम नव्हतं, होतं नव्हतं. ते लोकांकडून घेऊन उसनवारी करून सगळं जमवलं. ज्यांचे आता उसने घेतले ते सुद्धा दिलेले आहेत. माझं आहे ते काहीच नव्हतं, ते सगळं परमेश्वराचं होतं. नुकतंच दोन तीन गोष्टी आवश्यक होत्या. कर्ज प्रकरण केलं, शेड बांधले तिथं, कारण लोकांना भाविक भक्तांना पावसाचा उन्हाचा त्रास होऊ नये. आता एक बोरचं काम लवकरच चालू करतोय. रूममध्ये सुद्धा बरेच बेड बदललेत. काय मला मर्यादा आहेत, लोक मागायला गेलं तर देत नाहीत आणि मागायचं नाही असं मी ठरवलेलं आहे. त्यामुळे कुणालाही हात पसरलेले नाहीत. कारण श्रीपादांना मी सांगितले, उशिरा का होईना तुम्हीच द्या, तुम्हीच मार्ग काढा, कारण मी कुठंतरी मागायला जाणं म्हणजे तुमचं नाव खराब होणं हे ते मला आवडणार नाही. आणि श्रीपाद श्रीवल्लभांनी माझी प्रार्थना ऐकलेली आहे. काही भाविक स्वतःहून येतात, काय अडचण आहे का, आणि काही भाविक अनेक वर्षापासून मदत करतात, अजूनही ते कोरे चेक घेऊन बसलेले आहेत, परंतु आता पैसे लागत नाहीत, उगी मागण्यातही अर्थ नाही. पण त्यांना पण मी सांगितले योग्य वेळी मी येईल तेव्हा तुमच्याकडून मागून घेईल. पण ती बुद्धीसुद्धा श्रीपाद देत नाही. श्रीपादांचा आदेश आहे, काही मागायची तुला गरज भासणार नाही, कारण माझं कार्य आहे, माझं स्वामी समर्थ भवन आहे, पिठापूरला आहे, मंदिरासमोर आहे, माझं लक्ष आहे येणाऱ्या भक्तांना मी जास्तीत जास्त सुविधा देण्याचा प्रयत्न करील, मी तुझ्या पाठीशी आहे, त्याप्रमाणे कार्य चालू आहे. तेव्हा भाविकांनीसुद्धा देणगी देताना, दानधर्म करताना चांगला विचार करायला पाहिजे. काही वेळा पैसे साठवा, योग्य वेळी कशी तरी अशी संधी येते की आपल्याला वाटतं पैसे द्यावेत. एखाद्या मेडिकलच्या दुकानाच्या दारात थांबा, एखाद्या हॉस्पिटलमध्ये जावा, तिथं जरी तुम्ही शंभर पन्नास दिले तर त्या तिथं आलेल्या व्यक्तीला एखादा राईस प्लेट खाता येईल, एखादा काही पदार्थ खाता येईल जो बघायला आला आहे तो. आणि जो बेडवर उपचार करत आहे त्यालासुद्धा काही मदत केली तर तीसुद्धा आनंदाची आहे. असे विविध मार्ग आहेत, जसे सुचतील त्याप्रमाणे सांगण्याचा प्रयत्न करत. परंतु भाविकांच्या मनात जी शंका आहे की आम्हाला का पुण्य मिळत नाही, कारण तुम्ही दिलेल्या देणगीचा वापरच होत नाही तर पुण्य मिळण्याचा संबंधच येत नाही. तेव्हा विचार करा, आचरण करा.
आणि तुमच्या आचरणात बदल झाला आणि तुम्ही त्याप्रमाणे दखल घेतली तर निश्चितच तुम्ही भविष्यात कुठं योग्य ठिकाणी जर देणगी दिली, दानधर्म केला तर तुम्हाला पुण्य मिळेल आणि तुम्हाला ते पुण्य म्हणजेच तुमच्या कुटुंबावर कृपा झाल्याचा तुम्हाला अनुभव येईल, तो यावा अशी मी श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरणी प्रार्थना करतो. नमस्कार.